जाऊ का आता? ए, गम द्या, एखादा दे. एक फोटो. सर, येत आहो का आम्ही? वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
मी भाग्यवान म्हणायचं माझ्यासाठी मतदान तर करा म्हणून सांगितलं. होय अध्यक्ष, मी भाग्यवान आहे म्हणायचं. माझ्या उमेदवाराचा प्रचार करून सुद्धा भाषण तर दिलं त्यांनी थोडं तरी चार शब्द तर बोलले. 150ला काय केलं होतं? बरं झाली का चालू? आम्ही वाजले तिकडे तुम्ही याच्या अगोदर.
जावा की चहा पाणी करा.
आपण बसून घेतलात म्हणजे दादा बोलतील.
हॅलो, इथे उपस्थित सर्वांना माझा मानाचा जय भीम. आपण इथे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आपण इथे जमलेलो आहे. तर मी आपल्याला एवढीच गोष्ट सांगायला आलो की आपल्या ग्रामीण भागाचा विकास करायला, आपल्या गावाचा विकास करायला, आपल्या गणाचा विकास करायला, गटाचा विकास करायला आपल्याला पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये आपले उमेदवार निवडून देणं हे खूप गरजेचं आहे. म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो की वंचित बहुजन आघाडीकडनं कविता सुनील कुने आणि तसेच त्रिशाला लक्ष्मण कुने या वंचित बहुजन आघाडीकडनं पंचायत समितीला उभे आहेत. यांची निशाणी आहे गॅस सिलेंडर. मी आपल्याला एवढीच विनंती करतो की येत्या 7 तारखेला गॅस सिलेंडरला मतदान करून जास्तीत जास्त मतांनी वंचित बहुजन आघाडीच्या दोन्हीही उमेदवारांना निवडून द्या आणि गॅस सिलेंडरला बटन दाबून प्रत्येक वंचिताच्या घरामधली चूल पेटवण्यासाठी आम्हाला मदत करा. एवढे म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय संविधान.